नगर तालुका पंचायत समिती नगर, मनपा शिक्षण विभाग आणि शहर गणित विज्ञान अध्यापक संघाच्या संयुक्त विद्यमानं बावन्नावं शहरस्तरीय विज्ञान, गणित व पर्यावरण प्रदर्शन नुकतंच घेण्यात आलं. केडगाव लिंक रोडवरील Carmel Convent English Medium School येथे झालेल्या या प्रदर्शनाचं उद्घाटन महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते झालं.
तुम्ही नारायण मूर्तींचं कधी नाव ऐकलंय का? नारायण मूर्ती, सुधा मूर्ती नाही ऐकलेलं? बर, काय हरकत नाही. सुंदर पिचई, सुंदर पिचईंचं नाव ऐकलंय का? हा, गुगलचे सीईओ आहेत सुंदर पिचई. आपण जे मोबाईल वापरतो त्याच्यामध्ये जे गुगल आहे, ती जी कंपनी आहे त्याचे ते सीईओ आहेत, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत. सत्या नाडेला यांचं कधी कधी नाव ऐकलंय का? ते मायक्रोसॉफ्ट जी सिस्टीम आपलं कॉम्प्युटर डेव्हलप केलेलं आहे ते त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. कोणी एकेकाळी ते सुद्धा आपल्यासारखे विद्यार्थी म्हणून आपल्या भारतामध्ये शिकत होते आणि पुढे त्यांनी परदेशात जाऊन शिक्षण घेतलं, पदवीचं शिक्षण घेतलं आणि आज ते जग चालवतात. जगातल्या जेवढ्या सिस्टीम आहेत त्या सगळ्या मायक्रोसॉफ्ट, गुगल मार्फत चालवल्या जात आहेत. तर अशक्य जीवनामध्ये काय नाही. त्यांनी काय केलं तर त्यांनी शाळेत असताना नीट अध्ययन केलं. त्यांनी शाळेत असताना जे शिक्षक शिकवतायत, जे गणित शिकवतायत, इंग्लिश शिकवतायत, विज्ञान शिकवतायत, पर्यावरण शिकवतायत, त्याचा चांगल्या पद्धतीने अभ्यास केला. त्यांनी समजून उमजून घेतलं, त्यांची कन्सेप्ट क्लिअर होते, म्हणून ते आज या जगातल्या एक टॉपच्या कंपनीचे सीईओ झालेले आहेत. बरोबर आहे? तुम्हाला व्हायचंय सीईओ? तुम्हाला पुढे जायचंय? जायचंय हो. बर, मला कोण सांगेल आपल्या भारत देशाचे राष्ट्रपिता कोणाला म्हटलं जातं? फादर ऑफ नेशन कोणाला म्हटलं जातं? हा, आपल्या नोटेवर कोणाचा फोटो असतो? बरोबर. तुम्हाला राजा हरिश्चंद्र माहित आहे? राजा हरिश्चंद्र माहित आहे? एक राजा होता, राजा तो नेहमी सत्य बोलत होता, हिंसा कधी करत नव्हता, अहिंसेचं त्यांनी आयुष्यामध्ये पालन केलेलं होतं. महात्मा गांधी ज्यांना आपण राष्ट्रपिता म्हणतो, त्यांनी वयाच्या पाचव्या वर्षी पाचव्या वर्षी काय बघितलं होतं तर राजा हरिश्चंद्रावरचं नाटक बघितलं होतं. तुम्ही बघता का नाही नाटक?
बघता, कधी मध्ये बघता, तर ते नाटक किती वेळाचं होतं? दोन तासाचं होतं, दोन तासाचं. तर या दोन तासाचं नाटक महात्मा गांधींनी पाहिल्यानंतर त्यांच्या आयुष्यावर फार मोठा परिणाम झाला, वयाच्या पाचव्या वर्षी, तुमच्यापेक्षा लहान असताना. आणि त्यांनी आयुष्यभर सत्य आणि अहिंसेचा पुरस्कार केला. ते एकोणीसशे ते दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत त्यांनी त्याचा पुरस्कार केला. म्हणजे दोन तासाच्या नाटकानं त्यांच्या आयुष्यावर परिणाम झाला. मग आता तुम्ही इथून शाळा सुटल्यानंतर घरी गेल्यानंतर काय काय बघता?
प्रदर्शनाचा विषय शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान असा ठेवण्यात आला होता. यात विद्यार्थ्यांनी अतिशय नाविन्यपूर्ण प्रोजेक्टचं सादरीकरण केलं. विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, शेतीपूरक सौर ऊर्जा, गणितीय अशा विविध विषयांवरील प्रोजेक्टचं सर्वांनीच कौतुक केलं. विद्यार्थ्यांमधील संशोधक वृत्ती, सखोल अभ्यास यातून पाहायला मिळाला.
सहभाग घेतलेला आहे. त्यांनी आपल्याकडील जे काही विज्ञानाच्या अनुषंगाने ज्या वेगवेगळ्या गोष्टींचा या ठिकाणी आपल्या वापर केलेला आहे, तर जे कोणी भेटीसाठी विद्यार्थी येणार असतील त्यांना व्यवस्थितपणे आपलं प्रेझेंटेशन करायचं आहे आणि यापुढील काळामध्येही जास्तीत जास्त उपक्रमामध्ये सहभाग या ठिकाणी घ्यायचा आहे. सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि मैत्रिणींनो, हे विज्ञान प्रदर्शन जे आहे ना, याच्यामध्ये आपण सहभाग का घ्यावा, सहभाग का घेतला पाहिजे, याचा आधी विचार केला पाहिजे. आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्या पायाशी सगळ्या भौतिक सुविधा लोळण घेत असतात. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत विज्ञान आपल्या सेवेला हजर आहे. मग हे जे सगळे शोध लागलेत हे का लागलेत, तर त्या शास्त्रज्ञांना प्रश्न पडायचे की का, कसे आणि केव्हा. हे ते तीन प्रश्न जर आपल्याला पडले, एखादी गोष्ट जसं आपण पाहतो न्यूटनला प्रश्न पडला सफरचंदाचं झाडावरून सफरचंद खालीच का आलं, ते वरती का नाही गेलं, आणि यातनं गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. तर ह्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण का लावला पाहिजे, कसं झालंय हे, का घडतंय असं. जेव्हा तुम्ही असे प्रश्नार्थक पद्धतीने वागाल त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्यातला वैज्ञानिक दृष्टिकोन जागा होईल आणि नवीन शास्त्रज्ञ घडतील. हे फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, शास्त्रज्ञांची माहिती आपण जरूर वाचली पाहिजे. शास्त्रज्ञ काय असे खूप फार असे विद्वान वगैरे असं काय नाहीये, तुमच्यासारखेच असतात. आपण जर थॉमस अल्वा एडिसन नावाच्या शास्त्रज्ञाची जर माहिती घेतली तर ह्या शास्त्रज्ञाचं वैशिष्ट्य असं होतं की शाळेत असताना त्यांना ते कमी बोलायचे म्हणून शिक्षकांना वाटलं हा मतिमंद आहे. त्यांनी एक चिठ्ठी लिहिली आणि घरी पाठवून दिलं.
घरी गेल्यानंतर आईने चिठ्ठी वाचली आणि आई रडायला लागली. तर ते म्हणे, का रडतेस? तो आईन्स्टाईन म्हटले, का सॉरी एडिसन म्हटले, तुम्ही का, आई का रडते तू? तर आई म्हटली, बाळा तुझे शिक्षक सांगतात की तुला शिकवण्या इतकं नॉलेज आमच्याकडे नाही, तुमचा मुलगा फार बुद्धिवान आहे, त्याला घरी ठेवा, तुम्ही शिकवा. आणि त्या दिवसापासून त्याच्या आईने त्याला शिकवलं. त्याच थॉमस थॉमस अल्वा एडिसनने ज्या विजेचा बल्बचा शोध लावला, जवळजवळ शंभरावर पेटंट त्यांच्या नावावर आहेत. शंभर वेळा त्यांनी प्रयोग केला तेव्हा ती तो बल्ब लागला आणि तो जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ झाला. म्हणजे आणि मग नंतर त्यांना त्या कपड त्या त्यांच्या पेटीमध्ये ती चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, तुमचा मुलगा मतिमंद आहे, त्याला आमच्या शाळेत काही जागा नाही, त्याला तुम्ही घरीच ठेवा, तो काही शिकण्याच्या लायकीचा नाही. आणि असा थॉमस अल्वा एडिसन फार मोठा शास्त्रज्ञ झाला.
या ठिकाणी या गणित प्रदर्शनाचं साहेबांच्या हस्ते उद्घाटन होते. आज आपण माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरतोय आणि या माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरत असताना इंटरनेटच्या माध्यमातून संपूर्ण जग जवळ आलेलं आहे. विज्ञान युगामध्ये वावरत असताना सकाळी उठल्यापासून संध्याकाळ झोपेपर्यंत आपलं संपूर्ण जीवन विज्ञानाने भरलेलं आहे, व्यापलेलं आहे. आणि म्हणून अशा या विज्ञान युगामध्ये वावरत असताना विज्ञान विद्यार्थ्यांच्या मनामध्ये विज्ञानाची एक जाणीव, विज्ञानाविषयी एक जागृती निर्माण व्हावी, आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारची उपकरणं बनवलेली आहेत. ज्यावेळेस विद्यार्थी उपकरणं बनवत असतात त्यावेळेस त्यांना एक नवीन प्रकारची माहिती त्या त्याच्यामधून मिळत असते. प्रत्यक्ष अनुभवातून मिळवलेले जे काय ज्ञान असतं हे दीर्घकाळ स्मरणामध्ये टिकत असतं. आणि हे उपकरण तयार करत असताना ज्या विद्यार्थ्यांनी उपकरणं तयार केली ते कधीही विसरणार नाहीत. आज आपण पाहतोय की आपल्या देशाची प्रगती होत चाललेली आहे आणि या प्रगतीमध्ये मोलाचं योगदान विद्यार्थ्यांचं पुढच्या काळामध्ये असणार आहे. भौगोलिक संशोधन असतील, रस्ते बांधण्याचं काम असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मेडिकल सायन्समध्ये आज झालेली प्रगती आपल्याला विज्ञानाच्या माध्यमातून पाहायला मिळते. आणि म्हणून एक जिज्ञासू वृत्ती विद्यार्थ्यांमध्ये क्रिएटिव्हिटी या प्रदर्शनाच्या माध्यमातून निश्चित निर्माण होत असते. आज या ठिकाणी आपले जे प्रमुख पाहुणे आहेत, उद्घाटक आदरणीय डांगे साहेब, की त्यांनी आपल्या महानगरपालिकेला एकदाच नव्हे तर दोनदा राज्य स्तरावरचे एक पारितोषिक स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून मिळवलंय. सर्वांनी आपण टाळ्या वाजवून त्या ठिकाणी साहेबांचं आपण अभिनंदन.
पंचायत समिती नगर महानगरपालिका शिक्षण मंडळ अहिल्यानगर आणि गणित अध्याप गणित विज्ञान अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने कार्मेल कॉन्व्हेंट हायस्कूल अ, केडगाव या ठिकाणी बावन्नवे विज्ञान, गणित व पर्यावरण प्रदर्शनाचं आयोजन नऊ आणि दहा तारखेला करण्यात आलेले आहे. आज गुरुवार दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन समारंभ पार पडला. या प्रसंगी अहिल्यानगर शहराचे महानगरपालिकेचे आयुक्त डांगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर शिक्षण विभागाचे बुगे साहेब आणि दरेकर साहेब यांच्या उपस्थितीत उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरही उपस्थित होते. त्याचबरोबर शहरातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, परिचर, त्याचबरोबर कार्मेल कॉन्व्हेंट हायस्कूलचे मुख्याध्यापक, व्यवस्थापक, त्याचबरोबर त्या शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रम प्रस- प्रसंगी उपस्थित होते. या कार्य अ, गणित विज्ञान प्रदर्शनामध्ये एकूण एक्कावन्न शाळा सहभाग नोंदवला गेलेला आहे. यामध्ये तीन गटामध्ये अ, परीक्षण होणार आहे. पहिली ते पाचवीचा पहिला गट आहे, सहावी ते आठवीचा दुसरा गट आहे आणि नववी ते बारावीचा तिसरा गट आहे. प्रत्येक गटामध्ये गणित गणित आणि विज्ञान याचे उपकरण या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. आज नऊ तारखेला दिवसभरात वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ अशा मार्गदर्शकाकडून परीक्षण होणार आहे. अशा पद्धतीचे या उद्घाटन समारंभ आज संपन्न झालेला आहे.
आज अहिल्यानगर शहर बावन्नावे गणित, विज्ञान आणि पर्यावरण प्रदर्शनाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. या उद्घाटन समारंभाप्रसंगी उपस्थित महानगरपालिका आयुक्त श्रीयुत यशवंत डांगे साहेब, शिक्षणाधिकारी योजना श्रीयुत बुगे सर आणि उपशिक्षणाधिकारी श्रीयुत आकाश दरेकर सर हे उपस्थित होते. यशवंत डांगे साहेबांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलेलं आहे. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडण्यासाठी सहकार्य लाभलेले मनपाचे प्रशासन अधिकारी श्रीयुत जुबैर पठाण सर, विषय तज्ज्ञ श्री अरुण पालवे सर आणि विशेष सहकार्य लाभलेले कार्मेल इंग्लिश मीडियम स्कूल या सर्वांचे मी संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करते.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.